आयुष्याची sapshidi. आयुष्याचा खेळ सुरू होतो sapshidi च्या पटासारखा. योग्य तो फासा पडल्याशिवाय इथे सुरुवात होत नाही खेळाला. रडत खडत एकदाचं उघडतं नशिबाचं दार. रडत खडत एकदाचं उघडतं नशिबाचं दार, तेव्हा कळतं अजूनच बिकट होत चाललीय ही वाट. मजल दरमजल करत सरकतो आपण पुढे. मजल दरमजल करत आपण सरकतो पुढे, पण सारखेच कसे काय पलटतात इथे नशिबाचे फासे. असा एखादा फासा पडतो आणि भाग्यात येते नशिबाची शिडी. असाच एखादा फासा पडतो आणि भाग्यात येते नशिबाची शिडी. आनंदाच्या भरात चढताना घाई होते थोडीशी. वाटतं आपल्याला आता आपण लवकर जिंकू. याच जोशात आपण सर्वांवरती मात करू. थांबत नाही मग आपण, थांबत नाही मग आपण एकही क्षण. लक्षात येतं नाही, सापाच्याच विळख्यात अडकत चाललोय आपण. यशाच्या या मार्गात अचानक अडथळा येतो. यशाच्या या मार्गात अचानक अडथळा येतो की कळतच नाही कसा काय फिरला असेल हा नशिबाचा फासा. थांबावं थोडंसं, त्या क्षणी थांबावं थोडंसं, थांबावं थोडंसं, विचार करावा जरासा. यशामागे धावताना विचारच केला नाही आपण कसला. नुसतीच पळापळ आणि जिंकण्याची घाई, नुसतीच पळापळ आणि जिंकण्याची घाई. पुढचा कसा मागे राही आणि मीच कसा पुढे जाई, याच विचारांनी झपाटलेलं असतं मनाला. याच वेड्या मनात फसवतो आपण स्वतःला. विचार करून शांतपणे फासे टाक, विचार करून शांतपणे फासे टाक नशिबाचे. मग पहा लांब नाहीत दिवस तुझे तुझं नशीब पालटण्याचे. आयुष्याच्या या प्रवासात यशाच्या शिड्या सापांचे विळखे येणारच. आयुष्याच्या या प्रवासात यशाच्या शिड्या सापांचे विळखे येणारच, पण तुझा तुझ्या स्वतःच्या महत्वाकांक्षेवर विश्वास हवा. विचार करून फासे टाक, प्रवास आहे खडतर. विचार करून फासे टाक, प्रवास आहे खडतर. हुशारीने खेळलास तर नक्कीच पोहोचशील विजयी पथावर, नक्कीच पोहोचशील विजयी पथावर.